अतिधाडस जीवावर बेतले, पण आयुष्याची दोरी अजून घट्ट असल्याने तो थोडक्यात बचावला. काल रात्री सांगली जिल्ह्यामध्ये व पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्याने सांगली कवठेमहांकाळ तालुक्यातील हिंगणगाव व मोरगाव येथील अग्रणी नदीला पूर आल्याने येथील पूल आज पाण्याखाली गेले आहेत. मोरगाव पुलाचे काम सुरू असल्याने पुलाजवळूनच पण अग्रणी पात्रातूनच पर्यायी रस्ता ठेकेदाराने मुरूम टाकून तयार केला आहे. परंतु या मोसमामध्ये कितीतरी वेळा पूर आल्याने रस्त्याचा भराव वाहून गेला असून हा रस्ता वाहतुकीसाठी धोकादायक झाला आहे. परंतु याकडे ठेकेदारामार्फत दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. त्याचबरोबर हिंगणगाव पुलावरून देखील आज पाणी वाहत होते. एका युवकाने अतिधाडस दाखवत पुरातून पूल ओलांडण्याचा प्रयत्न केला. दोन्ही बाजूला लोक फक्त ओरडत होते, पण त्याला कोणीही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. तो तरुण पुरातून जात असताना पाण्याच्या प्रवाहामुळे तो पुलाकडील बाजूला ओढला गेला व पुलाखालील पाण्यात पडला. परंतु त्याला पोहता येत असल्याने तो पुरामध्ये वाहून जाता जाता थोडक्यात बचावला आहे. अतिधाडस त्याच्या जीवावर बेतले होते, परंतु त्याच्या आयुष्याची दोरी अजून घट्ट असल्याने तो थोडक्यात बचावला आहे. या ठिकाणी पुलावर पाणी असल्याने प्रशासनाचे कर्मचारी असणे गरजेचे होते, परंतु कोणीही नसल्याने असे धाडस केले जात होते. याला कोण जबाबदार, प्रशासनातील कर्मचारी की तो तरुण, असा प्रश्न निर्माण झाला आहे.